वैष्णवी हगवणेच्या मृत्यूनंतर तिच्या 9 महिन्याच्या बाळाचा ताबा कुणाला भेटणार यावरून पण आपण खूप मोठा असा एक ड्रामा पाहिला. सुरुवातीला हे बाळ हगवणे कुटुंबांनी तुरुंगामध्ये जायच्या आधी त्यांचे जे मित्र होते निलेश चव्हाण याच्याकडे बाळ दिलं होतं. त्यानंतर कस्पटे कुटुंबांनी ते बाळ घेण्यासाठी निलेश चव्हाण याच्या घरी गेले असताना निलेश चव्हाण यांनी त्यांना बंदूक दाखवून धमकावलं होतं आणि त्यानंतर अखेर पोलिसांनी मध्यस्थी केल्यानंतर ते बाळ वैष्णवीच्या आईला कस्पटे कुटुंबाला देण्यात आलं. आणि आता बालकल्याण समिती महाराष्ट्र राज्य यांनी महत्त्वपूर्ण निर्णय दिला आहे. आता हे बाळ सांभाळण्याची जबाबदारी वैष्णवीची आई म्हणजेच ह्या बाळाची आजी स्वाती आनंद कस्पटे यांची आहे. ते हे बाळ सांभाळण्यासाठी फिट आहेत, अनुकूल आहेत आणि तेच ह्या पुढे ह्या बाळाची जबाबदारी घेणार आहे, त्याच्या शिक्षणाची पण, असाही निर्णय बालकल्याण समिती महाराष्ट्र यांनी दिला आहे. त्यामुळे आता कायदेशीररित्या ह्या बाळाचा ताबा आता वैष्णवीच्या आई वडिलांकडेच राहणार आहे.